तर नमस्कार मंडळी, मी Rohit स्वागत करते एका न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता इकड हयले वाजले पाच आणि मी सकाळी गेलेलो आहे कामाक बारा वाजता आणि पाच वाजता ब्रेक ब्रेका गेलोय.
क्या नहीं क्या बोला तूने? नहीं पहले क्या बोला? चल चला बोलो.
म्हणजे आज थोडी हॉटेल जरा बिझी असा, पस्तीस लोकांची पार्टी असा म्हणून मी आज जरा ब्रेकवर इलोय. आणि आता ब्रेक गावलो म्हणून चल्लय जिमात. रोजचाच तर बॉटल आणि ग्लव्स घेऊन चाललंय आपलो. बनीक मी कॉल केलेलं तर बनी सांगलं ना मी आ, तो आधीच गेलो असा म्हणून. तर मी आता जातोय, बघूया. आज माझा असा बायसेप आणि ट्रायसेप दोन्ही मारतले, कारण मी काल जाऊक नाही. काल माझी बॉडी झाली टाईट, जावचा मनात होता पण काय आला बसले आणि थंयच जाऊन झोपलंय. खूप बॉडी काल टाईट झालेली. तर संध्याकाळचं तुम्ही इकडचं व्ह्यू बघू शकता, कसा क्लायमेट आता. क्लायमेट तर एकदम सुंदर असा. तुम्ही व्ह्यू बघा इकडचं तोपर्यंत. गोल्डन गोल्डन बिल्डिंग दिसतात सगळे बघा, मस्त. बोलता बोलता मी येईल जी बिल्डिंग खाली जिमाच्या. हे बघा कोणतरी राहुल उभं. जिम तिने तो आधीच इलो खालती. काय करतले एका हयनच तेका अलविदा करतो, म्हणजे जावक सांगतोय. त्याने पाय मारला, लेग मारला आणि तेका चलाक जाऊन <laughs> जपना नाही म्हणता. माका वाटलं आज मी बनी बरोबर मारतले जिम, तर बनी खयलो Late काय कामावर आत्ता येयलंय मी.
Rohit late.
हो ब्रेका ब्रेकाक गेले. चल चला मग बनी करतोय बाय बाय आणि मी जाते जिमात. हो सतरावर असं जिम. ह्या जिम नाही, फ्लोअर सतरावर. चल हे बघ चलता बघा कसं हगाक झालाय बनी.
कहां से आते हैं ये?
गेलो तरी मी जिमात पोचलोय. खूप जण आहात आता सगळे. अजय तर येऊक नाही आज. आज असतात माझे ट्रायसेप आणि बायसेप. चला मग कामाक लागूया. पहिले वॉर्मअप करतले आणि मग स्टार्ट करतले डंबेल उचलूक. तर आज बायसेपचा दिवस होतो, म्हणजे आज बायसेप मारले आज मी. नस बघा कशी फुटा नेली आहे बाहेर, तुम्ही बघू शकता.
तर आज बायसेपचो दिवस होतो, खतरनाक पंप इलो हाताक आणि दमाक पण झाला. आता रूमवर जातलं, थोडे वेळ वेळ रेस्ट घेतलं आणि मग परत कामार जातलं. नवाक जातले कामाक. आज थोडी पार्टी आसा, थर्टी फाय पॅक्साची बुकींग इलेली हा, तर जावन जेवण करूचा. आणि गेस्ट माझो तो मित्रच हा, गोवा गोव्यातलोच हा, म्हणून तेणी काल म्हाका मॅसेज केलेला, तर त्याच्यासाठी म्हणून मी जातलं मुद्दामन म्हणून मी आज ब्रेक घेतले, कारण स संडेक जास्त बिझी नसता, तरी पण आज अचानक बुकिंग येला म्हणून जावचा लागतला. तर नवाक जातला आणि तिनाक सुटतलं रात्री. तोपर्यंत तुम्ही आता संध्याकाळचं इकडचं दृश्य बघा. मस्त क्लायमेट झालेला असा, मस्त थंड वारोय सुटलेलो असा. आमच्या कोकणात कसा वारो सुटता तसोच संध्याकाळच्या वेळात तसा दिसता. बघा तुम्ही, खतरनाक व्ह्यू दिसता, मस्तच वाटता. झाडां नाहीत तरी पण ही बिल्डिंगेचो व्ह्यू भारी दिसता. ही माझी बिल्डिंग, हयसर मी रावतय, अकराव्या मजलीवर रावतय मी. तर मंडळी, आजचो ब्लॉग तुमका कसो वाटलो तो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माका नक्की तुम्ही फॉलो करा. आणि आजची मालवणी भाषा फर्स्ट टाइम मी ट्राय केलं आहे, तर तुमका कशी वाटली आणि मालवणी भाषेत करू की मराठी भाषेत करू ते तुम्ही ता तुम्ही नक्की माका सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
你你老钱是标准的话，
.